त्या काळातल्या सद्यस्थितीला अनुसरून गोंधळ प्रकरणातील हा नाथबाबांनी केलेली भक्ती संप्रदायातली रचना आहे. 15व्या शतकामध्ये समाज व्यवस्था, तत्कालीन समाज व्यवस्थेला लोकांना भक्ती मार्गाकडे वळवण्याकरता नाथ महाराजांनी तत्कालीन समाज व्यवस्थेचा, समाज मनाचा विचार करून ज्या रचना केल्या त्यातली ही एक रचना आहे. काळानुसार संतांनी आपली भाषा बोलवली, बदलवली. काळानुसार समाजाला ज्या भाषेत समजेल ती भाषा सांगण्याचा प्रयत्न केला. एक काळ होता की लोक वेदाचं चिंतन करायचे, वेदातलं कळत नाही म्हणून उपनिषद, नंतर शास्त्र, नंतर पुराण, नंतर भगवद्गीता, ज्ञानेश्वरी गाथा. काळानुसार ही संतांची सांगण्याची, पटवण्याची परिभाषा बदलत गेली. आणि म्हणून तत्कालीन समाज व्यवस्थेला पचनी पडेल, रुचेल, आवडेल, समजेल अशा बोली भाषेतून नाथ महाराजांनी या गोंधळाची निर्मिती केली. विठ्ठल विठ्ठल. नाथ बाबा या अभंगातून भगवतीचं स्वरूप सांगताय, किती कशी आहे, तिचे रूप किती आहे, तिचे भक्त कोण कोण आहेत आणि ती कधीपासून या ठिकाणी अस्तित्वात आहे, या सगळ्या गोष्टींचं वर्णन संत श्रेष्ठ शांती ब्रह्मण नाथबाबा या ठिकाणी करतायत. मायबापा, वेगवेगळ्या भाषेतून संतांनी समाजाला समजवलं, लढीवाळपणे समजवलं, चिडून समजवलं, रागवून समजवलं, संतापून समजवलं. नाहीच ऐकलं तर शिव्याही दिल्या, किती सांगावी तरी नाही कती
बटकीचे.
शेवटी काही ठिकाणी शिव्या बी द्याव्या लागल्या. नाथ महाराज चिडले एका ठिकाणी, भक्तिविनक पशु
कशाशी वाढला कैसा नाही होती
सटवीने नेला काय माये गेली मला पुढे येत नाही. शेवटी चिडले ना ते. ज्ञानोबाराय सुद्धा रागवले, त्यांना म्हणावं लागलं उपजोनी करंटा. जन्माला येऊन जर तू भगवत भक्ती करत नसेल तर नाथ महाराज सांगतात तू करंटा आहे, करंटा. करंटे कपाळ ज्याचा नाम नये वाचा. नाथ बाबा, ज्ञानोबाराय, तुकोबाराय, नामदेवराय सगळ्या संतांनी समाज हिताचा विचार करूनच रचना केली. विठ्ठल विठ्ठल. 9 दिवस भगवतीचा जागर आहे. खऱ्या अर्थानं सावळेश्वर मंडळाला धन्यवाद देतो की आवडे देवासी तर ऐका प्रकार, देवाला आवडेल ते देवाच्या समोर झालं पाहिजे. नवरात्र उत्सव हा शक्तीचा जागर आहे. शक्तीला इंग्लिशमध्ये काय म्हणतात बरोबर? पॉवर. शक्तीचं दुसरं स्वरूप ऊर्जा. ऊर्जाला इंग्लिशमध्ये काय म्हणतात?
एनर्जी. नवरात्र उत्सव हा एनर्जीचा उत्सव आहे, शक्तीचा उत्सव आहे. मी नाही सांगत, माझी माय ज्ञानाबाई सांगते, बळेविन शक्ती. जीवनात कोणतंही कार्य करायचं असेल तर बळ पाहिजे, ताकद पाहिजे, शक्ती पाहिजे. काही लोक ताकदीनं भक्कम होते. ते यसाजी कंकाचं इतिहासात वर्णन छत्रपतींच्या सोबत, त्याने हत्तीची सोंड एकटा पिसाळलेल्या हत्ती सोबत लढला होता. पूर्वीच्या लोकांमध्ये ताकद होती, बलदंड शरीराचे होते, आहारही तसा होता लोकांचा. मजबूत जेवण करायचे. आमच्याकडे एक जण 19 चपात्या एका टायमाला खातो, तब्येती होत्या. जास्त खाणाऱ्यांचे आपल्याकडे आहे ना, बकासुराचं वर्णन येतं, भीमदादाचं वर्णन येतं, त्याच्यामध्ये सहस्रखंडी अन्न दुर्वास मुनी खायचे. बजरंगबलीचं वर्णन रामायणात येतं, सीतामाईने जेवायला बोलवलं होतं. पूर्वीच्या लोकांचा आहार होता, तब्येती होत्या, स्ट्रॉंग होते पूर्वीचे लोक. साताऱ्याकडे कीर्तन होतं माझं, परत येताना जेजुरी लागली. मग आमच्या महाराजांना म्हटलं चला खंडोबाचं दर्शन करून येऊ. म्हणून खंडोबाच्या दर्शनाला गेलो आणि पायरीवर बसलो. आता खंडोबाचा नियम असा आहे, नवीन जोडपं जर खंडोरायाचा, कारण खंडोबा आणि तुळजा भवानी हे महाराष्ट्राचं कुलदैवत आहे. लग्न झालं की जेजुरीला जावं लागतं, जेजुरीला गेलं, चला जेजुरीला जाऊ. जेजुरीला गेलं की तिथला एक नियम आहे, नवीन जोडपं जर आलं तर बायकोला खांद्यात घेऊन 5 पायऱ्या का होईना चालावं लागतं. आणि एक जोडपं आलं होतं पुण्यातलं, 35-55, तो 35 किलो, ती 55 किलो. मी पाहिलं याच्याकडून हे काही बजेट बसणार नाही, तरी बाकीच्या मित्रांनी चिडवलं म्हणून त्याने कसं बस तिला खांद्यावर घेतलं, पुरा जोर लावला आणि उठणार तितक्या टर्र आवाज आला, जीनची पॅन्टच फाटली त्याची. दोनच पावलं गेला आणि त्याने वरतून धाप दिशी खाली फेकून दिली. ताकद राहिली नाही, ताकद शक्ती पाहिजे ना जीवनामध्ये. कोणतंही कार्य करायचं असेल, नको जाऊ देऊ भंगा, नको जाऊ देऊ भंगा, नको जाऊ देऊ भंगा, नको जाऊ देऊ भंगा. गात्रे माझी पांडुरंगा, गात्रे माझी पांडुरंगा, नको जाऊ देऊ भंगा, नको जाऊ देऊ भंगा.
नको जाऊ देऊ भंगान गात्रे माझे पांडुरंगा. ताकदीचे माणसं होते पूर्वी, तब्येती तशाच होत्या. भगवान कृष्णानं करंगडीवर गोवर्धन उचलला होता. करंगडीवर, आपल्या करंगडीवर फलटण पियन थांबत नाही. आम्हाला युरियाची थैली 4 जण 2 जण धरावी लागतात. पूर्वीच्या काळामध्ये आहारही तसा होता. आता सकाळी चहा पाव, दुपारी वडापाव, संध्याकाळी भाजी पाव, हे खाऊन झाला आत पाव. आहार सकस राहिला नाही. आहारामुळे विचारशुद्धी राहिली नाही. विचार शुद्धीमुळे मायबापो जीवनाची शुद्धी होते, ती आजकाल पाहायला मिळत नाही. म्हणून हे शक्तीची ऊर्जेची उपासना आहे. श्रीमद भागवताच्या द्वितीय स्कंदात वर्णन आलं, कोणत्या देवाची उपासना केली की काय मिळतं, त्याच्यामध्ये देवी तू श्री कामस्तू असं म्हटलेलं आहे. ज्याला धन प्राप्त करायचंय, ज्याला लक्ष्मी मिळवायचे, त्याने मायादेवीची म्हणजे दुर्गा देवीची उपासना करावी. तिची उपासना केली की धन मिळतं. 9 दिवस त्या ठिकाणी तिची उपासना आहे. आणि मायबाप हो, लक्ष्म्या भरपूर आहे ना, भाग्यलक्ष्मी, वैभवलक्ष्मी, धनलक्ष्मी, धान्यलक्ष्मी, वस्त्रलक्ष्मी, अचल लक्ष्मी, चल लक्ष्मी, लक्ष्मीचे प्रकार भरपूर आहेत. समोरच्या दरवाजानं वाजत गाजत येते ती महालक्ष्मी, आणि टेबला खालून येते तो पैसा. वाजत गाजत येते ते लक्ष्मी. लक्ष्मीची सख्खी बहीण दारू आहे. लक्ष्मीची सख्खी बहीण दारू आहे. ज्या घरात ती येते एकटी मालकाला सोडून, त्या घरात तिची बहीण संध्याकाळी भेटायला आल्याशिवाय राहत नाही. पण तिचा मालक जर असेल तर ती घरात यायला घाबरते. लक्ष्मीचा मालक कोण आहे? भगवान नारायण. लक्ष्मी सहित शोभे लक्ष्मी नारायणाची जर आराधना घरात असली तर तिच्या बहिणीला तिथे नो एंट्री आहे. विठाल विठाल. जेव्हा कोठेच नव्हते काही, चंद्र सूर्य तारा पाही, अवघे शून्यची होती पाही.
कान्होबा तेरे तेरे ते.
आधी ईश्वर निर्गुण होता, निराकार होता ईश्वर. सृष्टीची उत्पत्ती कशी झाली? विराट पुरुष उदयाला आला, पण तो आला कसा? त्याच्या मुखातून एक श्वास बाहेर पडला.
अ उ म, अकार उकार मकार, ब्रह्मा विष्णू महेश. उत्पत्ती, स्थिती आणि लय हे ओंकारापासून जन्माला आलेल्या तीन देवता आहेत. ब्रह्मदेवाला कार्य दिलं उत्पत्तीचं, विष्णूला कार्य दिलं सांभाळायचं, आणि भगवान महादेवाला कार्य दिलं संहार करायचं. भगवान महादेव ही संहार करती देवता आहे. भोळं दैवत आहे ते. आपण भोळे गाव, आपण भोळे. तुमच्यापैकी असा कोण आहे कीर्तनाला त्यांना 200ची नोट दिसली तिला ओलांडून इथे येऊन बसला. कैलाशीचा देव भोळा चक्रवर्ती, पार्वतीचा पती भगवान भोलेनाथ भोळं दैवत आहे.
योगीराज.
सध्या लोकांनी महादेवाला लय सस्त्यात घेतलेलं आहे. सोपं झालं एकदम महादेव दैवत. सब समस्याओं का हल सत्य आहे ते एकदम खरं आहे. मिश्राजींनी सोपं वर्माम्मा सांगितले संती, एकदम सोपं सांगितलं की तांब्याभर पाण्यावर महादेव पावतो. पण महादेवाच्या डोक्यावर तांब्याभर पाणी टाकलं आणि तिकून येताना दुसऱ्याचा भुईमुंग उपटून आणला. जमत नाही ते, चालत नाही ते. देवा जेने विठ्ठल मात्रा घ्यावी त्याने पथ्य सांभाळावे. आपण जर परमार्थ करत असू तर आपलं वागणं तसंच पाहिजे. पथ्य नाम विठोबाचे, नाही तर मग हरिमुखी म्हणा हरिमुखी म्हणा कळव्याची पेंडी चोरा, चालत नाही. विठ्ठल विठ्ठल. तो परमात्मा निर्गुण होता. कसा? रंग नाही
रूप नहीं नहीं वर्ण छाया,
रंग नहीं रूप नहीं नहीं वर्ण छाया,
रंग नहीं रूप नहीं नहीं वर्ण छाया,
रंग नहीं रूप नहीं नहीं वर्ण छाया.
निर्गुण निराकार तुझ रघुराया,
निर्गुण निराकार तुझ रघुराया,
निर्गुण निराकार तुझ रघुराया,
निर्गुण निराकार तुझ रघुराया.
मैं गुलाम मैं गुलाम मैं गुलाम तेरा, मैं गुलाम मैं गुलाम मैं गुलाम तेरा,
मैं गुलाम मैं गुलाम मैं गुलाम तेरा, मैं गुलाम मैं गुलाम मैं गुलाम तेरा,
गुलाम तेरा.
रंग नहीं रूप नहीं नहीं वर्ण छाया, निराकार निर्गुण तू ही प्रभुराया, मैं गुलाम मैं गुलाम मैं गुलाम तेरा. सृष्टीचा संहार करता, उत्पत्ती करता, सांभाळ करता परमात्मा आहे. वृक्षाचे पान
तुझे सतेने वेदासी बोले, तुझी सतेने वेदासी बोले,
तुझी सतेने तुझी
सूर्याचे चाले तुझी
ऐसा तू समर्थ ब्रह्मांडाचा धनी हे वर्म जाणूनी. तुम्ही चंद्रावर जा, मंगळावर जा, शुक्रावर जा, सूर्यावरती जा, ब्रह्मांडाचा, अंतरिक्षाचा, पृथ्वीचा कुठलाही तपास करा, हे सगळं त्याच्या ताब्यात आहे. तरी लोक देव मानत नाहीत. आमच्या शास्त्रज्ञांनी आम्हाला चंद्रावरती नेऊन पोहोचवलं. आम्ही फक्त लहानपणी ऐकलं होतं, पडती झाडे पाहूया. पुढचं वाक्य गोड होतं, मामी मोठी सुगरण. पूर्वी मामी बी सुगरण होती, आता मामी भाचा पाहून दुधात पाणी वतती. भाचा बी त्याच क्वालिटीचा आहे आता. तिकडे कोणी देत नाही म्हणून इकडेच गोंडा गोळतोय, असं झालं. काळ बदलला. तो निर्गुण आहे, तो निराकार आहे, त्याला आकाराला यावं लागतं. आला नाव रूपा तुका म्हणे
झाला सोपा.
आणि येला रूपा बळे करण हरिदासी. आणि रूपा आणि येला रूपा बळे करुणी खळे हरिदासी, करणी खळे हरिदासी, करुणी खळे हरिदासी. हे करुणी खळे हरिदासी, करुणी खळे हरिदासी.
अनिला रूपा बळे करुणी खडे हरिदासी. तुका म्हणे आले रूपा व्यक्त चांगले.
सांगली.
त्याला आकार नव्हता, त्याला आकाराला यावं लागतं. मग एकट्या ईश्वराला आकाराला येता येत नाही, एकट्या ईश्वराला अवतार घेता येत नाही, एकट्या भगवंताला सगुण होता येत नाही. मग त्याला सगुण होण्याकरता ज्याचा आधार घ्यावा लागतो तिचं नाव आहे योगमाया. तिला म्हणतात आदिशक्ती. आदिशक्ती मुक्ताबाई दासीजनी ती प्रत्येक युगात ईश्वराचं कार्य साध्य करते.
लागे पायी.
ती द्वापार युगामध्ये भगवान कृष्णाची बहीण बनली. तुझ लागी वधी उपजला मज आधी.
बदल मजाधी
ती भगवान कृष्णाची बहीण बनली, वीज कडाडली आणि आकाशात निघून गेली द्वापार युगामध्ये. कलियुगामध्ये ब्रह्मा विष्णू शिव रूपासी आले, निवृत्ती सोपान ज्ञान प्रगटले, अग्नी मुक्ताबाई ब्रह्मचित्कले, अवतार धरुनी जग उद्धरिले. जय देवी जय देवी जय मुक्ताबाई, आदि माते जननी वंदन तव पायी. जय देवी जय देवी जय देव जय मुक्ताबाई,
जय देव आदि माते चरणी वंदे तो पायी. जय देव जय देव.
ब्रह्मा विष्णू शिव रूपासी आले, निवृत्ती सोपान ज्ञान प्रगटले, भगनी मुक्ताबाई ब्रह्म चित्कले, अवतार धरोनी जग उद्धरिले. जय देवी जय देवी जय मुक्ताबाई, आदि माते जननी वंदन तो पायी. जय देवी जय देवी. ब्रह्मा विष्णू महेश या तिघांना जिने जन्माला घातलं ती मुक्ताबाई कलियुगात ज्ञानेश भगिनी, ती ज्ञानोबारायांची बहीण, तीच म्हणजे आमची माय मुक्ताबाई. माय बापा हो, तिला ईश्वराला साकार सगुण बनवता येतं, म्हणून तिला ब्रह्मचित्कला म्हटलं गेलं, किंवा तिला आदत्राय जननी म्हटलं गेलं, तिला जगत्राय जननी म्हटलं गेलं, तिला जगन्माता म्हटलं गेलं. हे जेवढे स्वरूप आहेत ते भगवतीचे स्वरूप आहेत माय बाप. या तिघ भावंडांना त्या ठिकाणी मूर्त रूपामध्ये आणलं ते मुक्ताबाईनं कलियुगामध्ये. मग ईश्वर निर्गुण होता, त्याला सगुण व्हायचंय, तो निराकार होता, त्याला आकाराला यायचंय. मग त्यासाठी त्या भगवतीला अवतार घ्यावा लागला.
अनादि निर्गुण प्रगटली भवानी, अनादि निर्गुण प्रगटली भवानी, अनादि निर्गुण प्रगटली भवानी, अनादि निर्गुण प्रगटली भवानी. मोह महिषासुर मर्दना लागोनी, मोह महिषासुर मर्दना लागोनी, मोह महिषासुर मर्दना लागोनी, मोह महिषासुर मर्दना लागोनी. तापाती करावया जाणनी, विविध तापाती करावया जाणनी, विविध तापाती करावया जाणनी,
लागी तू
बाबासी निर्वाणी.
आईचा जोगवा जोगवा मागे, आईचा जोगवा जोगवा मागे, आईचा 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 जोगवा जोगवा मागे, आईचा जोगवा जोगवा मागे,
लाडाई माता की.
जय.
किती डीजे लावल्यावर असा आनंद येईल. आमच्याकडे एक गाणं ट्रेंडिंगला होतं, हाई झुमका, ते बी कुठेच लागत नाही याच्या पुढे. ही भक्तीतली नशा आहे मायबाप, ज्याला चढली ना आयुष्यभर उतरत नाही. काही मेले पण संपली नाही, काही मरायला टेकले पण ती जात नाही. तेव्हा त्या भगवतीचं मूर्त स्वरूप प्रकट झालं. अनादि निर्गुण प्रगटली भवानी, मोह महिषासुर मर्दना. महिषासुराचा जन्म म्हशीपासून झालाय. कोणापासून? म्हशीपासून. म्हशीच्या पोटी जन्माला आला म्हणून महिषासूर. हे जरी रूपक असलं तरी मायबाप हो, निर्बुद्ध प्राणी म्हटल्या गेलाय त्याला, निर्बुद्ध. तुम्ही लहान पिलू लहान लेकरू कोणाचं घ्या, गोड वाटतं आणि सगळ्यांचं स्वरूप बदलतं. गाईच्या पोटी जन्माला तर त्याला काय म्हणतात? वासरू. थोडसा मोठा झाला की गोरा, थोडसा मोठा झाला की बैल, अजून थोडसा मोठा झाला की डंगरा. <laughs> नाही नाही, बदलतं की नाही? वासरू, गोरा, बैल. शेळीचं बकरीचं पिलू मोठा झाला की बोकड, घोड्याचं शिंगरू मोठा झाला की घोडा, माणसाचं आधी अर्भक, शिशु, लेकरू, बाळ, मुलगा, कुमार, प्रौढ, तरुण, म्हातारा.
सगळ्यांचे पिलं घ्या तुम्ही, सगळ्यांची अवस्था बदलते. फक्त एकच पिलू असेल जगात, त्याची अवस्था कधीच बदलत नाही. म्हशीच्या पोटी जन्माला तर त्याला काय म्हणतात? याला थोडासा मोठा झाला तरी, त्याच्यापेक्षा मोठा झाला तरी, आणि मेला तरी काहीच बदल नाही. कीर्तन माहीत नाही, कथा माहिती नाही, उपास माहीत नाही कोणाला. विठाला विठाला. जनावरांना अक्कल आहे, जनावरांना. जुन्या काळात जर राजा मेला आणि राजाला जर मुलगा नसला, मग राजा बनवायचा कोणाला? तेव्हा काही मतदान नव्हतं. हत्तीच्या सोंड्यात फुलांचा हार द्यायचा, हत्ती ज्याच्या गळ्यात हार टाकेल तो राजा. म्हणजे हत्तीला माणसं ओळखता येतात. हत्ती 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 माणसं ओळखतो हत्ती. अजून पुढे जाऊन सांगतो, जुन्या काळात सैनिक घोड्यावरती जायचे, मग जंगलात कुठेतरी पाणी प्यायचे, एवढे मोठे सैनिक राहायचे नदीवर, तलावावर, सरोवरात. मग बऱ्याच वेळा काय व्हायचं, शत्रू पक्षाचे लोक त्या तलावात विष टाकून द्यायचे पाण्यात, सैनिक मरून जायचे. मग ते पुढे कालांतराने ते सावध झाले. मग आधी सैनिक पाणी पित नव्हतं, आधी घोड्याला पाणी पाजायला लावायचं. जिथे घोडा पाणी पिला तिथेच सैनिक पाणी प्यायचं. त्याचं कारण असं आहे, घोडा कुठलंही पाणी पित नाही. घोड्याला कळतं काय प्यावं. घोडा दूषित पाणी पित नाही. गाढव गढूळ पाणी पित नाही. गढूळ, गाढव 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 गधड, गाढव गधूळ पाणी पित नाही. माणूस कोणतंच पाणी सोडत नाही. गधड्याला कळतं काय प्यावं. काय दुर्दैव आहे माणसाचं. कुठलेच पशुपक्षी सूर्यास्त झाल्यानंतर खात नाही. माणूस असा एकमेव आहे, रातभर खातो. आम्हाला कीर्तनाला उशीर झाला असता. नाही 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 महाराज, लोक बसले तातकडत, 9 वाजले, आता फेटा बांधा. मग 11:30 नंतर. आरोग्यशास्त्रानुसार, आयुर्वेदानुसार 6:30च्या नंतर जेवण चालत नाही किंवा करू नये, जर निरोगी राहायचं असेल तर. पण या गोष्टी सांगून फायदा नाही. मला माहीत नाही तुम्ही ऐकणार नाही आणि मी आगाऊपणा केल्याशिवाय राहणार नाही. काही लोक आगाऊ असतात, त्यातला मी आहे. बरं वाटलं तुम्हाला आता आमच्या नावावर पावत्या फाटल्या की तुम्हाला गुदू गुदू गुदगुल्या होतात नाही का?
सत्य येते. आयुर्वेद शास्त्राचा तो नियम आहे. भगवती अवतीर्ण झाली, प्रकट झाली, अनादि निर्गुण प्रगटली भवानी, तेव्हा एक ढालगज निर्माण झाली.
तिने एवढी ख्याती केली.
ढालगज म्हणजे माया. सगुण गुण माया माया
आली कोलाटीन खेळाया. सगुण गुण माया माया आली कोलाटीन खेळाया.
सगुण गुण माया माया आली कोलाटीन खेळाया. सगुण माया माया आली कोलाटीन खेळाया.
सगुण गुण माया माया आली कोलाटीन खेळा. सगुण गुण माया माया आली कोलाटीन खेळा.
सगुण गुण माया माया आली कोलाटीन खेळाया. सगुण गुण माया माया आली कोलाटीन खेळाया.
सगुण गुण माया आली कोल्हाटीन खेळाया. कोल्हाटीन म्हटलेलं आहे तिला. तुम्हाला मला नाचवते ती माया, भगवंताच्या जवळ असते ती योग माया, योग निद्रा. आपण मायेमध्ये जीवकर्मेने आपण मायेत अडकलेलो आहे. परमात्मा मायापती आहे. तुका म्हणे माया आणि होय दासी लागे. आपण मायेच्या ताब्यात आहे, माया देवाच्या ताब्यात आहे. आपण मायेच्या ताब्यात आहे. तुम्ही आपण सगळेजण तिच्यात अडकलेलो आहे. बोल नका रे, होय बोल नका, अजिबात बोल नका. हेच लेकरं पुढे अपक्ष म्हणून उभे राहताना गावाचा सत्यानाश करता. मग विठाल विठाल. यांना हलक्यात घ्यायचं नाही कधीच, अजिबात नाही. आमचा लाडका साई मंदिरामध्ये गेला, लहानसा होता. मंदिरातल्या पुजाऱ्याने हुसकवून दिलं त्याला, दुपारच्या वेळेस झोपायचं नाही, घंटा नाही घरी. एक शब्द बोललं न पोरग, एक शब्द घरी मुकाट्यानं आलं. 2 महिन्यानं ते बाबा आमच्या घरी आले. मी घरी नव्हतो, मी मार्केटला गेलो होतो, आम्ही सगळे मार्केटला, तो घरी एकटा होता. त्याने त्याच्या डोक्यातच होतं की याने मंदिरात येऊ दिलं नव्हतं. ते आले, बसले, पाणी वगैरे घेतलं. म्हणे अरे बेटा मला बाथरूमला जायचंय रे. कुठे? याने त्यांना बाथरूम बी दाखवून दिलं, मध्ये घुसू दिलं आणि बाहेरून कडी लावून घेतली. इतकं बरं होतं की खिशात मोबाईल होता. त्यांनी तिथून मला फोन केला आणि महाराज <laughs> यांचा नाद करायचा नाही, हे कधी जिरवून टाकतील त्याचा भरोसाच नाही. तरी तुमच्या गावातील लेकरं खूप चांगले. माझी कथा होती चोपडा तालुक्यात, कथेला नवग्रह मांडले होते, थंडीचे दिवस होते. एक पोरगं पुढेच गोदडी घेऊन बसलं होतं. 5 मिनिटं तोंड उघडं करायचं आणि लगेच झाकून घ्यायचा, 5 मिनिटं तोंड उघडं करायचं आणि लगेच झाकून घ्यायचा. म्हटलं या असं तर द्वारकाधीशाचं होतं दर्शनाचं किंवा मथुरेला द्वारकेलं होतं, असा काय करतोय? मी आमच्या तबल जिल्ह्याच्या म्हटलं का हा असा काय करतोय? म्हणे बाबा त्याने नवग्रहावरचं खोबरं उपाडून दिलंय. खोबरं खायला लागला, घास खाताना तोंड झाकून घेतो आणि घास गिळून झाला की तोंड उघडं करतो. लेकरांचा नाद करायचा नाही. तरी तुमचे लेकरं लई शांत आहे, अजिबात त्रास नाही त्यांचा, असे देवावानी बसलेत. वा वा, लई शांत आहेत पोरं. ते असा करायचं त्याचं नाव काय होतं रे? किती शांत आहे वा पोरं. विठाला विठाला. काय विकायचा तो? चंदन. वा रे वा, ही पिढी लय शार्प आहे महाराज. अजून 5 वर्षानं लेकरं पाटी पेन्सिल नाही, लॅपटॉप घेऊन शाळेत जातील, लॅपटॉप घेऊन. इतकी टॅलेंट पिढी, भयानक टॅलेंट आहेत लेकरं, खूप टॅलेंट आहे. फक्त काही लेकरं रील्स पाहून हँग झालेले आहेत, इतकंच आहे फक्त. ते 10-10 सेकंदाचे रील्स पाहून बरेच जाम झालेत. मेंदूला मुंग्या येतात नाही मोबाईल हातात असलं तर, व्यसन जडलेलं आहे ते. ती माया प्रकट झाली. अनादि निर्गुण प्रगटली भवानी. ती अनादि आहे, नुसती अनादि नाही तर तिच्या सोबत अजून तिचे 2 रूप आहे अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये.
अनादि अंबिका भगवानी, अनादि अंबिका भगवानी,
अनादि अंबिका भगवती, अनादि अंबिका भगवती.
बोध प्रणय गे बोले सर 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 निगाला बोध परणी गे बोले
बोध परणी गे बोले हाथी, बोध परणी गे बोले हाथी.
नाना गोंधळा येई.